येवला पोलिसांची मोठी कारवाई, सहा चोरीच्या मोटरसायकलींसह दोन आरोपी अटकेत. येवला शहर पोलीस स्टेशनच्या पथकाने मोटरसायकल चोरी प्रकरणात कारवाई करत सहा मोटरसायकली जप्त केल्या असून दोन आरोपींना अटक केली. आरोपींनी येवला शहर व परिसरात मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली असून पासष्ट हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे. येवला शहरात वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील यांच्या आदेशावरून आणि अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग सिंधू तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास करण्यात आला. तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सार्थक गोरख चव्हाण, वय अठरा वर्ष, राहणार भाटगाव, तालुका येवला यांनी शनी पटांगण येवला येथून त्यांची प्लॅटिना मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा जे एल शून्य एक अडुसष्ट चोरी करण्याचा प्रयत्न झाल्याची फिर्याद दिली होती. या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस दोन हजार पंचवीस भादवी कलम तीनशे तीन दोन बासष्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गेठे, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस नाईक पगार आणि पोलीस शिपाई दळवी यांनी गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी शेखर सांडू जाधव, वय एकोणतीस वर्षे, राहणार रोटेगाव, तालुका वैजापूर आणि सूरज सुनील सोनवणे, वय बावीस वर्षे, राहणार शांतीबाग, नांदूर रोड, येवला यांना ताब्यात घेतले. तपासादरम्यान दोन्ही आरोपींनी मोटरसायकल चोरीचे गुन्हे कबूल केले असून त्यांच्या ताब्यातून सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. जप्त वाहनांची एकूण किंमत पासष्ट हजार इतकी आहे. यशस्वी कारवाईसाठी संपूर्ण पोलीस पथकाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कौतुक केले आहे. इतर गुन्ह्यांबाबत सखोल तपास सुरू आहे. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik ग्रामीण.